अब्बास इधर देख, कैसा है रे कवर, कैसा है, कैसा कवर है?
एम सी स्टैंड. हाँ, कौन सा चाहिए? बड़े
हाँ, कैसा है ये?
साठ रुपए का मैडम,
साठ रुपए का. कितना साड़ियाँ बैठती है इसमें?
इसमें पाँच छः साड़ी बैठता है.
पाँच छः. और वो बड़ा वाला?
बड़ा वाला लेंगे ये देखो वन फिफ्टी का है, इसमें दस पंद्रह साड़ी बैठेगा आराम से.
ओके, वन फिफ्टी का.
ये कपड़ा झाड़ा वाला है और
आणि याच्यामध्ये छोटं ऑर्गनायझर सुद्धा आहे त्याच्याकडे. हे पहा, शंभर रुपयाला आहे.
पाउच है, ऑर्गेनाइजर है.
हे कसं आहे?
ये वन फिफ्टी का है.
ओके, तर हे पहा छान असं आहे.
ऑर्गेनाइजर बता बनता है और फाइबर वाला है.
ये नीचे बताने का ऐसा थ्री फिफ्टी है मैडम, ये डेढ़ सौ में आएगा एक ही भाव में.
हां, ओके.
ये फोल्डेबल है, फोल्ड भी होता है.
हां, म्हणजे तुम्ही अगदी तुम्हाला ऑर्गनाईज करायचं असेल तर तुम्ही वन फिफ् वन फिफ्टीला येणार आणि ठेवायला सुद्धा तुम्हाला छान असं आहे.
सांगितलं अडीचशे.
तर प्राईस ते अडीचशे वगैरे सांगतात, पण तुम्हाला कमी करून देणार, रिझनेबल प्राईस असेल. तर तुम्ही आला तिकडे तर नक्की या त्यांच्याकडे.
ये लो, ये टू फिफ्टी ऐसा बताता है, ये भी
ओके,
ये देखो इधर दिखाओ, ये फाइबर वाला है, ये ऐसा गिरेगा टूटेगा उटेगा नहीं, क्वालिटी अच्छा है.
फोल्डेबल है.
तर हे पहा, हे सुद्धा छान आहे. हे की काय प्राइस आहे?
सामने ये फाइव फिफ्टी ऐसा बताने का मैडम, तीन सौ में आएगा होलसेल में.
हां, ओके, पाचशे पन्नास त्यांची सांगण्याची प्राइस आहे आणि साडेतीनशे रुपयामध्ये तो येणार.
सामने से भी ओपन होता है, पूरा फाइबर है.
आणि किती मोठी आहे हे बघा, त्याने वरून पाडला तरी पण तो तुटलेला नाही.
ये देखो इधर दिखाओ दिखाओ, कुछ नहीं होगा, ये पॉसिबल है.
ओके बघा, हां, तर त्याला वॉशेबल पण आहे आणि आतमध्ये त्याला त्यांनी हे दिलेलं आहे.
पटक पटक पॉज फेंक जरा
तर हां, काढून पण दाखवलेलं आहे बघा आणि छान आहे.
फैमिली के नीचे
ओके, फॅमिली स्टोअरच्या खाली त्याचं शॉप असतं. रेग्युलर बसतो का इकडे? ओके, तर रेग्युलर आहे.
रेगुलर साल के बारह महीना मैडम.
तुम्ही दादरला आलात तर नक्की त्यांच्याकडून खरेदी करा.
ये देखो, ये भी फोल्डेबल है.
ओके, हे पण फोल्डेबल आहे.
ये ऐसा बताने का थ्री फिफ्टी है, ये वन फिफ्टी में आ जाएगा एक ही भाव.
ओके ओके,
ये भी फोल्ड होएगा.
चला.
रुको सामने शकल
Eight zero eight zero triple three zero eight three संपर्क कर ले.
हां, okay. तर तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जर काही अगदी छान वस्तू हव्या असतील, ओके, हां, तर तुम्ही घेऊ शकता.
मोठी पाहिजे साठ रुपये आणणार, मोठी पाहिजे साठ रुपये आणणार,
ऐसा सेट है तीन पीस का, बहुत बड़ा सेट को.
हा वाली पाहिजे शंभर रुपयाला तीन आणणार.
ओके,
हेलो.
सांगितलं अडीचशे आहे,
हां, तर हे तीन सेट येणार. कितीला आहे?
अडीचशे सांगितलं अडीचशे आहे, शंभर रुपये आणणार एकाच भाव कमी.
ओके, अडीचशेची प्राइस आहे आणि शंभर रुपयाला लावणार असं म्हणतोय तो.
ऐंशी रुपये
ओके, तर हे वरचे आहेत ते शंभर रुपये, शंभर रुपये डझन आहेत आणि बारा पीस येणार.
डझन, म्हणजे बारा पीस येणार. हा,
आणि हे ऐंशी रुपये. हे पहा, म्हणजे तुम्हाला डेकोरेशनसाठी जर काय छोटे छोटे फुल हवे असतील तर नक्की घ्या, छान आहेत. पन्नास रुपये डझन आहे, सुंदर आहेत. डेकोरेशनसाठी तुम्हाला फुलं लावल्यावर हे लावायला सुद्धा छान आहे. तुम्हाला पन्नास रुपये डझन मिळतील. हे पहा, अगदी सुंदर आहेत आणि वेगवेगळ्या डिझाईनचं आहे. डेकोरेशनसाठी खूप छान आहे.
हां बोला. सकाळी दहा वाजता चालू करतो, संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत असतो. ओके. नाही, नवरात्रामध्ये वेगळं लावतो, नवरात्रामध्ये वेगळं लावतो.
सीझनल असतं, गणपतीसाठी जसं हे हवंय तर त्या प्रकारे तुम्हाला.
सीझनल.
सगळे फ्लावर्स आणि हे मिळतील. तसंच तुम्हाला ग्रीन कलरचा मॅट सुद्धा मिळतील. नवरात्रीसाठी नवरात्री स्पेशल त्यांच्याकडे वेगळा असेल.
ते वेगळं.
ओके, काहीतरी ठेवायला आहे असं. आणि याच्यामध्ये अजून, आणि हे सिल्वर कसे आहेत? सिल्वर शंभर रुपयाला आहे.
सौ रुपये
ओके, ही पोटली अशी आहे का? ही कितीला?
चालीस रुपये,
चाळीस.
सौ रुपये का तीन आएगा.
चाळीस फिक्स रेट आहे. हा साडे सहाशे आहे आणि हा साडे चारशे आहे. टायटनच्या इथे यांचं छान असं ब्लाऊजचं हे आहे. हे पहा, अगदी सुंदर आहे.
कृष्णाचा हा ड्रेस तुम्ही व्हिडिओमध्ये आपल्या पाहालच की किती सुंदर असा आहे, तर तुम्ही नक्की व्हिडिओमध्ये पहा.
सुंदर.
आणि मी सुद्धा ही खरेदी केलेली आहे, तर तुम्हाला ती व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच.
आणि ही ओके, गळ्यातला आहे, हातातले आहेत, बाजूबंद आहेत.
आणि हे पहा, यामध्ये आपल्याला ही ज्वेलरीसुद्धा मिळाली आहे आणि रिझनेबल रेटमध्ये मिळालेली आहे.
पण मग हा दुपट्टा बरोबर आहे? दुपट्टा बरोबर येतो? मध्ये कानातले पण आहेत का? तर हे पहा, कानातले सुद्धा आहेत. आणि काही कमी जास्त होणार का?
भाई हा
ओके, तर हे पहा
हा माल पाहिजे यार. हा याच्यामध्ये याच्यामध्ये टॉप्स पाहिजे, एक टॉप्स नाही त्याच्यामध्ये राहिलाय.
फिक्स रेट आहे. हे पहा, आणि हे कानातले आहेत. दादा, किती सूत्राचं सुंदर डिझाईन आहेत आणि यामध्ये तुम्हाला इयरिंग सुद्धा मिळतील. सुंदर आहेत. हे पहा, अगदी गणपती गौरींसाठी तुम्हाला जर असे छान प्रकार हवे असतील तर नक्की या आणि घ्या.
तो, तो कमळ वगैरे बघा, ते पण आपल्याकडे नवीन आहे. हा हे बघा, हे असं असं लावतात.
हा कितीला म्हटला?
हे साडेपाचशे.
साडेपाचशेला आहे. पेअर येणार.
हे बघा, हे दोन्ही कान, दोन कान आहेत, दोन साईडला बघा. इथे दाखवा, फक्त कान दाखवा त्यांना.
हे साडेपाचशेला आहे.
इकडे दाखवा ना तिकडे. हम्म.
हे मोत्यांमध्ये अडीचशेला आहे आणि हे जे प्लेन आहे तर ते दोनशेला आहे.
भाऊ विसरू नको प्लीज.
हे पहा, गणपतीचे अगदी सुंदर असे तुम्हाला हे पाहायला मिळतील. हे पहा, हे शंभरला म्हटलात ना ताई? आणि मोठं दोनशे.
दोनशे.
आणि हे सेम. आणि हा कसा आहे उंदीर मामा आणि मोदक, आणि हे दीडशेला आहे.
दोनशेला आहे, दीडशेला आहे. हे दीडशेला आहे, हे दोनशेला.
आणि हार कसे आहेत? हा
दीडशेला आहे, हे अडीचशेला आहे.
ओके, I
अडीचशे. हा दीडशेला आहे, हा दोनशेला आहे.
हा दीडशेला आहे, हा दोनशेला आहे. मला वाटलं तीनशेचा आहे.
हा ते तीनशेचा आहे. पण आहे दुसरी पाहिजे बाली पण दाखवते.
बघू दाख.
अजून वेगळे सगळे होतील ते पूर्ण.
हा
दादरला
कसं आहे? ओके, दीडशे, दोनशे आणि शंभर असा आहे हा. तर तुम्हाला जर अगदी टेबल क्लॉथसाठी हवा असेल तर छान असा आहे. आणि नेट कशी आहे ही?
पाच शंभर रुपये में.
नेट कशी आहे? शंभर रुपये मीटर.
कशी आहे?
तीनशे तीनशे तीनशे.
खोलून बघा, दाखवा जरा. मोठी आहे का?
हे मोठी दाखव त्यांना, ते एक नंबर, ते एक नंबर साईज तीनशे तीनशे सगळ्यात मोठी साईज.
कोणता कलर चांगला आहे? मी घेते. चार कलर दाखवते.
ओके,
ही साईज छोटी आहे का?
कुठली या तीनशे रुपये या मोठे काय नाही.
दोन्ही साईज आहेत, छोटी मोठी, तीन चार पाच कलर आहेत. दीडशे रुपयाला. आणि या छोट्या कशा आहेत? छोट्या
हे पन्नासला एक आहे.
पन्नासला एक आणि दोन घेतला तर नव्वदला.
नव्वदला.
आणि ह्या छोट्या आणि हे कशा आहेत?
दहा रुपयाला एक. हे तुम्हाला चाळीसला एक आहे.
ओके, ही वाली चाळीसला एक आहे का?
श्रीराम समर्थक आहे, राम समर्थक, महालक्ष्मी प्रसन्न.
ओके. हां, आणि हे छोटेवाले कसे आहेत?
हे दहा, सॉरी दहा, पन्नासला तीन, वीस वीसला एक आहे.
ओके ओके, वीसला एक आहे आणि पन्नासला तीन आहेत. आणि ह्या कशा आहेत बॉर्डर?
ह्या एकच पन्नास पन्नास.
Same same. Okay, कशा आहेत?
शंभर रुपयाला आहे.
ही रेडी रांगोळी आहे ना?
रेडी म्हणजे तुम्हाला गेट गेट गेटवर चिप चिपकवतो ना ते.
गाडी हां, ओके, तशी आहे का? आणि अजून ह्या पेन्सिल कशा आहेत?
हे हे शंभर रुपयाला आहे एक.
ओके, त्याच्यामध्ये डिझाईन्स आहेत का एवढ्या? ओके, हां, तर ह्या डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. ओके, स्क्वेअरवाले ऐंशीवाला आहे आणि मोठीवाली शंभर रुपयाला आहे.
एक.
आणि याला मागे बेल्ट आहे, हे पहा, दोनशे रुपयाला आहे. सुंदर कलर आहेत.
महिला वस्तू अ, भांडार आहे. तर इथे तुम्हाला अगदी रुखवतीचे आणि डेकोरेशनचे किंवा आता सध्या गणपतीसाठी म्हणजे तुम्हाला वर्षभर ज्या लागणाऱ्या वस्तू तुम्हाला अगदी स्वस्त दरामध्ये आणि नवीन नवीन व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. अगदी सुंदर आहे आणि तुम्ही पाहू शकता कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान आहे. तर तुम्हाला इथे अ, जर डेकोरेशन करायचं असेल किंवा ज्वेलरी बनवण्यासाठी म्हणजे ज्वेलरी मेकिंगचं जर साहित्य हवं असेल तर ते सुद्धा मिळतील. इथे तुम्हाला तुम्ही पाहू शकता हे दोनशे नथींचे प्रकार आहेत आणि हे पहा किती सुंदर आहेत. आणि अ, तुम्हाला अ, मी याच्या वस्तू जर काही खरेदी केलेल्या असतील तर आपल्या व्हिडिओमध्ये त्या पाहायला नक्कीच मिळतील. तर हे पहा इथे तुम्हाला अगदी दसऱ्यासाठी जे अ, आपण अ, आपट्याचं पान घेतो तर त्याचं ते सुद्धा इथे आहे आणि अ, अगदी पन्नास रुपयाला आहे.
हे काय आहे?
तर हे पहा इथे सुद्धा हे किती सुंदर आहे आणि अ, किंमत सुद्धा कमी आहे. तर नक्की तुम्ही अ, या शॉपला व्हिजिट करा.
आहेत ना ते आपल्या अगदी पैठणीची अशी डिझाईन आहे ना कॉर्नर, तशी छान वाटते. आणि हे पहा, हे सुद्धा सुंदर आहेत. साईजनुसार वेगळे वेगळे आहेत. हे किती पन्नास पर्यंत आहेत का असे? हो. ओके, पन्नासला. ओके, आणि मोठे
मोठी साईज कशी?
साठ रुपये.
ओके, मोठी साठ साठला आहे.
हे ऐंशी रुपये.
आणि हा किती मोठा आहे?
हा रेक्टँगल येणार तुम्हाला.
बस. ओके, स्क्वेअरमध्ये जास्त मोठा आहे का? पूर्ण असा मोठा जरा आपला चौरंग कव्हर करू शकतो असा.
दोन.
किती सुंदर आहे. किती बाय किती असेल हा? किती बाय किती असेल ताई?
अठ्ठावीस बाय अठ्ठावीस आहे.
ओके, पूर्ण आहे ना तो बॅक?
हा पडदा येणार तुम्हाला पाच बाय सात.
पाच बाय सात.
हा केळीच्या पानाचा पडदा आहे. ह्याच्यामध्ये डिझाईन्स येतील तुम्हाला.
ओके, बघू जरा. आणि काय प्राइस आहे त्याची?
पाचशे रुपये.
कपडा कसा आहे? सॅटिन आहे का?
सिल्क टाईप आहे ते.
ओके, हे डिझाईन वेगळी वेगळी आहे का?
हे वेगळं आहे. डिझाईन सगळे तुम्हाला वेगवेगळे येणार.
ओके, एखादा जरा खोलून दाखवता का?
ठीक आहे, हे असं आहे. हे आडवं येणार केळीच्या पानांचं.
ओके ओके,
हे उभे आहे, त्याच्यावरती तुम्हाला फ्लावर लटकन येणार फ्लावरचे.
हां,
आणि अं, दुसरा हे एक असं आडवं आहे आणि हे पिंक कलरचं एक आहे. आणि केळीच्या पानाचं हे उभं आहे आणि ते आडवं होतं.
ओके
आणि एक दुसरं असं आहे गणपती आहे म्हणजे ते प्रिंटच तुम्हाला अशी येणार सर. तुम्हाला काय हवंय मॅडम?
ओके, म्हणजे ही अशी पण ठेवू शकतो ना?
तुम्ही असं भिंतीला लावायचंय कॉर्नरला.
तीच आहे. हां,
आणि तुम्हाला राऊंड करायचं असेल तर तुम्ही असं राऊंड करून ठेवू शकता.
जॉईन करू शकतो.
हा, असं म्हणजे हे राऊंड आहे.
ओके, कसं आहे? कसं आहे?
हे तीनशेला जोडी आहे, म्हणजे एक जोडी असं.
ओके,
आणि हे ह्याच्यामध्ये तुम्हाला पाच सहा राऊंड येणार आणि एक मोठा मोठा गोल येणार.
मोठा येणार का? म्हणजे छोटे दिवे पंती वगैरे असं ठेवू शकतो आपण.
असं ठेवू शकता तुम्ही बाजूला.
ओके,
ऐंशी रुपयाला जोडी आहे.
त्याला जोड. इथे हा अशा प्रकारे आहे आणि हे सेट आहे.
सिंगल पन्नास रुपयाला आहे. हा, एक मीटर पन्नास रुपये मीटर आहे.
आणि हे कितीला म्हटलं ताई?
हे तीनशे रुपये.
ओके, हे सहा.
हे तुम्ही असं मध्ये लावू शकता.
ओके, रांगोळी पण होऊ शकते आणि जर दिवा वगैरे ठेवायचा असेल तर डेकोरेशनला वगैरे सुद्धा छान आहे. तीनशे रुपये. याच्यामध्ये कलर्स आहेत ना हे?
हा, वेगवेगळे कलर तुमच्याकडे.
तुम्हाला गणपतीसाठी वेगवेगळे म्हणजे नवीन प्रकार असे पाहायला मिळतील. इथे तुम्हाला मूर्तीसुद्धा मिळतील. रुखवतीसाठी किंवा बेबी शॉवरसाठी तुम्हाला ज्या काही वस्तू लागतील तर त्या सर्व प्रकार इथे तुम्हाला पाहायला मिळतील. हे पहा, इथे हे पाळणासुद्धा आहेत, अगदी सुंदर आहे. म्हणजे तुम्हाला लोकरीपासून ते छोट्या छोट्या वस्तूंपासून सर्व वस्तू तुम्हाला इथे मिळतील. तर तुम्ही दादरला आलात तर नक्की या शॉपला व्हिजिट करा.
दिखाना एक बार दूसरा भी.
ते दोनशे रुपये.
मी वस्तू काढते, मला घ्यायच्या आहेत ते बिलिंगला काढते.
सोमवारी ब्लॉग बनवायचं असेल सोमवारी.
हो, नॉर्मल मी आता खरेदी तुमचं हे दो हा पण का? हा पण दोनशेचा आहे.
हा पण दोनशे.
ह्याच्यामध्ये अजून आहेत का?
दोनच पाहिजे क्वांटिटी आपल्याकडे मेन, पण दोनच दोनच.
ओके. ह्याला बॅलन्स आहे ना, कारण प्लास्टिक आहे तर दिसत नाही.
आहे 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 बेस बेस आहे त्याला.
कोणता बाप्पा चांगला वाटतो जरा काढून बघ. वन फिफ्टीला
त्यानंतर थोडस
आणि ते आहे
नाही, ते आमचं टू हंड्रेड होऊन घेतला.
ती इकडेच वाटते का?
नाही नाही, ते आम्ही त्याच्या दिशाने ठेवलेली, म्हणजे थोडी एवढी ब्र हे जेव्हा पाच जातात तेव्हा हे येईल.
ओके ओके. लुक वाईज किती छान.
तुम्ही आरामशीर जेवढे पाहिजे तेवढे फोटो काढा. माझ्याकडे फोटो काढायला काही रेस्ट्रिक्शन नाही, काही नाही.
इथे या शॉपमध्ये हा सौभाग्य शृंगार आणि माहेरचा चुडा आहे. तर खूप सुंदर असं ही कविता लिहिलेली आहे आणि आईचा निरोप आहे. तर रुखवतीमध्ये अशा प्रकारे छान ठेवलं जातं आणि खूप छान असं वाटलं मला, अगदी तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी हे शेअर केलेलं आहे आणि सुंदर आहे. तर इथे पहा किती सुंदर अशी ही दरवाजाचे तोरण लावलेले आहेत आणि अगदी प्राइस सुद्धा कमी आहे, पण क्वालिटी तुम्ही पाहू शकता आणि त्याची जी डिझाईन आहे ती खूप सुंदर आहे आणि वेगळी आहे. तर इथे या पर्सेस आहेत, तर त्या सुद्धा अगदी क्यूट अशा आहेत आणि शंभर, दीडशे, दोनशे अशा आहेत आणि दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. तर तुम्हाला सुद्धा या गिफ्टिंगसाठी सुद्धा अगदी छान अशा आहेत. तर अशाच सोप्या आणि युनिक व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त राहा.